हाय गाईस, आपण बघत आहात माझा यूट्यूब चॅनल CHANDIVALI VLOGS. गाय चला निघूया. गाईज, आज ईशानचा अ, सत्कार समारंभ आहे. आपले दिलीप मामा लांडे साहेब आहेत आमदार, त्यांच्या हस्ते. तर आम्ही चाललो गाईज. तर अ, आम्ही सर्व जाणार आहे. त्या कम्युनि कम्युनिटी हॉल आहे ना, त्या हॉलमध्ये आम्हाला सर्व सर्वांना आमंत्रण केलेलं आहे. तर आम्ही तर आम्ही सर्व चाललो कम्युनिटी हॉलमध्ये. आणि गाईज, ईशान दहावी पास झाला आणि ऐंशी टक्के भेटले ना ईशानला. तर अ, त्यांच्यातर्फे ना, म्हणजे आमदार आहेत आमचे दिलीप मामा लांडे, त्यांनी आमंत्रण केलेलं आहे की सत्कार सोहळा आहे. तर अ, सर्वांना बोलवलं आहे आमच्या फॅमिलीला. तर आम्ही सर्व चाललो आहे गाईज. गाईज फायनली आम्ही आलो इकडे. कम्युनिटी हॉल आहे, त्या हॉलकडे आलो आहे. इकडे गाईज बघू शकता आपण, इकडे ईशानचं अ, हे होणार, बक्षीस वगैरे भेटणार ईशानला.
स्टुडंट येऊ नाही शकले त्यांना पण त्यांचं पण मी इथे कौतुक करते आणि जे आले आहे त्यांना पण पुढे.
बस जसा तू बस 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 तू.
आपल्या सर्वांचे लाडके दमदार आमदार, आपल्या चांदिवली विधानसभेचा कायापालट करणारे, तसेच आपल्या संघर्षनगर जयसिंगनगर करणारे व इथे उपस्थित असलेल्या प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थिनी व त्यांच्या पालकांना मान सन्मान अहोरात्र दिनरात्र दिवसरात्र देणारे आपल्या सर्वांचे लाडके कार्यसम्राट दमदार आमदार दिलीप मामा लांडे यांचे इथे आगमन झालेले आहे.
साहेब, आपले मामा आलेले आहेत आपले विभागात आमदार साहेब दिलीप मामा लांडे.
तरी त्यांचं टाळ्यांच्या गजरात सर्वांनी त्यांचं स्वागत करायचं आहे.
Day two.
आकाश बरोबर आलोय. <laughs> बरं आहे, किती छान छान गणपती आहे. आता एक बुक केलंय.
कुठे लावू त्याला? मग धोती आहे ना आणायला लागेल. त्याला पण किती आवडेल.
त्यांना आणायला लागेल. धोती पण तुम्हाला आणायला लागेल. ती तुम्हाला तुमच्या इच्छेवर
हा गाईज, आमचे मित्र आहे ते ग्रीन शर्टवाले, ग्रीन टी शर्टवाले.
हा आता
छान मस्त चांगल्या दरामध्ये देतात आपल्याला.
पाहिजे तर मी ना तुम्हाला ॲडव्हान्स देऊन टाकतो आता, म्हणजे जास्त नको ना.
नाही नाही, पण धोती हवी.
ना काका, रमाकामध्ये पण एक पाहिजे. किती फूट? अडीच फुटात पाहिजे, दोन गाडी पाहिजे.
गाईज, आता मी इकडे संस्कार कला शाळेमध्ये आलो आहे. तर आपण इथे बघू शकता संघर्षनगरला छान छान गणपती वगैरे आहेत.
दादाला फोन कर.
त्याचं बघा डेकोरेशन बघा, गणपती बघा गाईज, किती सुंदर सुंदर आकर्षित गणपती आहे. इथे काका वगैरे डेकोरेशन करतात. छान आहेत ना, पुष्कळ आहेत गाईज. दोन फुटाचे आहेत, पाच फुटाचे आहेत, अडीच फुटाचे आहेत, पूर्ण आहेत.
व्हिडिओ काढणार आहे.
गाईज बहुतेक आम्ही, हा आकाश, आपण हीच बुक केली का
हम्म.
अरे दादा, तो तुला राम
गाईज? हे राम मंदिरचं आहे ना,
हा.
मंदिर गणपती बघितलास का तू?
ते बुक केली आहे गणपती. हे बघा पॅकिंग करतायत दादा, पॅकिंग करतायत.
राम मंदिर बघितलायस ना मोठा अडीच फुटाचा? अरे त्याला धोती लागेल का असं विचारतोय, म्हणजे तू बघितला.
गाईज, आपल्याला हवं असेल तर संघर्षनगरला येऊन संपर्क साधा.
धोती धोती लावायची.
संस्कार
लाव, भेटतील ना लावा.
कलाशाळा.
हा राम मंदिर, हा ठीक आहे, मी पप्पांना सांगतो.
छान आहे ना गाईज? किती निसर्गरम्य वातावरण आहे, एकदम ओरिजिनल नेचर वाटते गाईज. आणि दोन मिनिटं अगोदर ना हलका फुलका पाऊस पडलेला हलका. अं, किती बघा ना, एकदम हिरवं हिरवं झाड आणि त्याच्या झाडाचे दवबिंदू असे पडतात झाडावर, किती मस्त वाटते. हे बघा गाईज, छान ना, एकदम ओरिजिनल नेचर आहे, एकदम ओरिजिनल नेचर.
मस्त रहेगा.
हा हा गाईज, मी आता सध्या इकडे आलेला आहे. हे बघा, प्राईड फर्निचर आणि सोफा मे मेकर. तर गाईज, मी ना न नवीन गादी बनवायला दिली आहे. हे बघा गादी, किती गाद्या आहेत. सोफा आणि गादी बनवायला दिली आहे. तर आपल्याला दाखवतो गाईज.
वही बेल्ट लगाना है खाली.
अच्छा अच्छा, खाली बेल्ट लगा ना.
खाली बेल्ट लगाना है.
अच्छा अच्छा अच्छा, बाकी ऑलमोस्ट पूरा काम हो गया ना?
हाँ, पूरा काम हो गया है, बेल्ट लगाना बाकी है.
अच्छा हाँ, ओके. गादी ही गाईज, ही माझी गादी आहे, बनवाय दिली आहे. एकदम मस्त कामं करतात.
वो बेल्ट
हो बघा.
सर्व गादी, sofa bed, double bed sheet वगैरे काय पण असेल ना, सर्व बनवून देतात. सब बनाते ना गादी, सोफा वगैरे?
सब सब सब.
Okay sir.
Sofa, गादी, पर्दा सब बना.
जी जी. गाईज, आमच्या घरातला ना फ्रीज जरा रिपेअर म्हणजे बंद पडला होता, तर फ्रीज बनवायला एका मुलाला बोलवलं. हे बघा ना गाईज, कारण की ना शॉक लागत होता गाईज फ्रीजचा. हे बघा, फ्रीज रिपेअर करताय बघा. हो जाएगा ना आधे घंटे में?
हाँ, आधे घंटे में हो जाएगा, आधे पौने घंटे में हो जाएगा.
अच्छा अच्छा, ये क्या लगा है, सिलेंडर?
ये है कंप्रेसर लगाया हुआ है.
अच्छा, कॉम्प्रेसर आहे.
हाँ.
ओके, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. बघू शकता गाईज, आमच्या घरातला फ्रीज म्हणजे ना असं हात लावला की ना शॉक लागायचा, तर बोलून आ- आणलेलं आहे, रिपेअर करतायत. ओके गाईज, आपण जाऊया पुढं. हा, थकलो बाबा. गाईज, हा ब्लॉग आपल्याला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. चला, भेटूया पुढच्या ब्लॉगला.